आम्ही कोल्हापुरी जगात भारी असं सर्रास म्हटलं जातं, पण दुसरीकडं काही मूठभर बेशिस्त आणि टवाळखोरांमुळं कोल्हापूरचं नाव अनेक क्षेत्रात बदनाम होत चाललंय. कोल्हापूरच्या फुटबॉलला तर गेल्या काही वर्षात चुकीच्या संघर्षाचं आणि ईर्ष्येचं ग्रहण लागलंय. एकीकडं फुटबॉल खेळ वाढावा, इथल्या खेळाडूंना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी आंदोलन होत असतात, तर दुसरीकडं पेठांच्या आणि मंडळाच्या राजकारणात अडकलेल्या फुटबॉलची वाटचाल कुरघोडी आणि अधोगतीच्या दिशेनं सुरू आहे. रविवारी फुटबॉल मैदानावर चक्क खेळाडूच एकमेकांना भिडले. त्यामुळं खिलाडू वृत्ती संपलीये आणि अतिरेकी खुन्नस निर्माण झालीये हे स्पष्ट दिसून आलं. गंभीर बाब म्हणजे एका पोलीस कर्मचाऱ्यानं मारहाण रोखण्याऐवजी आगीत तेल ओतण्याचा प्रयत्न केला. हा संघर्ष असाच वाढत गेला तर कोल्हापूरच्या फुटबॉलची चुकीची ओळख निर्माण होईल हे निश्चित.
कोल्हापुरातील कुस्तीला उतरती कळा लागली आहे अशी तक्रार आहे. पण दुसरीकडं कोल्हापूरच्या फुटबॉलला चुकीचं वळण लागलेलं पाहायला मिळतंय. कोल्हापुरात सद्यस्थितीत 100पेक्षा जास्त फुटबॉल क्लब आहेत. त्यातून उत्तम दर्जाचे खेळाडू घडणं अपेक्षित आहे. पण दुर्दैवानं कोल्हापूरचा फुटबॉल पेठांमधील ईर्ष्या, मंडळांमधील खुन्नस, शिवीगाळ, हुल्लडबाजी, हाणामारी यातच अडकत चाललाय. अगदी खेळाडू हायजॅक करण्यापासून ते कोणत्या तरी विशिष्ट संघाला वरच्या गटात नेण्यासाठी सेटिंग करणं, त्याही पुढं जाऊन दादागिरी करून काही संघांना सामना हरण्यासाठी किंवा बाय देण्यासाठी इथं ताकद लावली जाते. कोल्हापुरातील विशिष्ट फुटबॉल संघांची एकतर्फी मक्तेदारी झाली आहे. त्यामुळं त्या संघांचे समर्थक प्रत्येक सामन्यावेळी प्रचंड आक्रमक असतात. आम्ही म्हणेल तसंच घडलं पाहिजे, भले ते कितीही चुकीचं असेल, अशी त्यांची नेहमी धारणा असते. रविवारी झालेल्या फुटबॉल सामन्यात खेळाडूंची खिलाडू वृत्ती दिसलीच नाही. किंबहुना मैदानात राडा करायचाच असं ठरवूनच खेळाडू आले होते का, असा प्रश्न अनेकांना पडलाय. दुसरीकडं या फुटबॉल संघांचे समर्थक अतिउत्साही होऊन प्रचंड हुल्लडबाजी करत होते. यापूर्वी सुद्धा असे प्रकार घडलेत. त्यामुळं फुटबॉल खेळ मागे पडतोय आणि दगडफेक, वाहनांची तोडफोड, शिवीगाळ, अश्लील शेरेबाजी यामुळं खऱ्या फुटबॉल शौकीनांना मान खाली घालावी लागतीये.
नाही, फुटबॉलचं वातावरण जे कोल्हापूरला आहे ते फुटबॉलसाठी एक्सलंट आहे. एवढं ऑडियन्स कलकत्ता आणि गोव्यानंतर एवढं एवढं 20-25 हजार लोक प्रेक्षक बघायला येतात फुटबॉलच्या मॅचेस, हे कोल्हापुरातच हे होतात. आणि मला वाटते.
आपला इथला प्रेक्षक जो आहे तो अभ्यासू आहे, चांगले खेळलेले लोक आहेत सगळे, सगळे सिनियर लोक येतात बघायला, सगळे महाराज बघायला येतात. त्यामुळं त्यांनी कुठेतरी हे केलं पाहिजे की स्ट्रिक्ट नियमावली केली पाहिजे. नियमावली आहेच, तर चार चार प्लेयर रेड कार्ड होतात याचा अर्थच काय? त्यांनी दोन्ही टीम त्यातले तिथल्या तिथं त्यांनी बरखास्त केलं पाहिजे होतं.
गेल्या काही वर्षात फुटबॉलच्या मैदानावर होणाऱ्या या धांगडधिंग्यामुळं खेळाडूंचं सर्वाधिक नुकसान होतंय. कारण हाणामारीचे गुन्हे नोंद झाल्यावर त्या खेळाडूचं आयुष्य बर्बाद होतं, सरकारी नोकरी मिळू शकत नाही, तर खेळाडू म्हणूनही त्याची पात्रता दिसून येते. त्याकडं कोणत्याच तालीम मंडळाचं किंवा फुटबॉल क्लबचं लक्ष नाही आणि असलं तरी जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. कारण मंडळातील ईर्ष्या कायम ठेवणं आणि त्यातून नेतेगिरी करणं, त्याचा राजकारणासाठी वापर करणं असा एक नवा पायंडा कोल्हापुरात पडू लागलाय. रविवारी उत्तरेश्वर चषक फुटबॉल स्पर्धेच्या अंतिम सामन्यात मैदानातच राडा झाला. त्याचे पडसाद थेट समर्थक आणि फुटबॉल खेळाडूंच्या घरापर्यंत उमटले. तर विनाकारण पोलिसांना कोल्हापूरच्या फुटबॉलचा नवा त्रास जाणवू लागलाय. केएसए आणि कोल्हापुरातील जुन्या जाणत्या खेळाडूंनी आणि स्वतःला पेठेतील नेते म्हणून घेणाऱ्यांनी फुटबॉल खेळातील राजकारण आणि हुल्लडबाजी रोखण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत, तरच कोल्हापूरच्या फुटबॉलला उज्ज्वल भवितव्य असेल. B न्यूजसाठी कॅमेरामन प्रथमेश कात्रटसह प्रमोद वनगुत्ते.